महापालिकेच्या ठेकेदाराला धमकावून खंडणी मागितल्याप्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या विरोधात खंडणी आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत आकाश कानडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मी सिव्हिल इंजिनियर आहे. मी सोलापूर महानगरपालिकेतील निघणारी वेगवेगळ्या कामांचे निविदा भरून कामे मिळवून ठेकेदार म्हणून कामे करतो. सध्या एमआयडीसी हद्दीमध्ये ड्रेनेज लाईनचे टेंडर सोलापूर महानगरपालिकेकडून निघालेले होते. माझ्यासह इतर पाच जणांनी सदरचे टेंडर भरलेले होते. सदर ड्रेनेजचे रेडिंगचे कामावर सोलापूर महानगरपालिकेचे दीपक रामचंद्र कुंभार या इंजिनियरची देखरेख आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास इंजिनियर दीपक रामचंद्र कुंभार हे मला मनीष काळजे यांचे सात रस्ता येथील ऑफिसमध्ये घेऊन गेले. तेथे मनीष काळजे हा मला M I D C Akkalkot road Solapur येथील ड्रेनेज कामाची भरलेली निविदा मागे घे किंवा सदर कामाची वर्क ऑर्डर शहात्तर लाख रुपये असून त्याचे पंधरा टक्के प्रमाणे अकरा लाख रुपये तुला मला द्यावे लागतील असे म्हणाला. मी त्यास नकार दिला. तेव्हा त्याने मात्र दमदाटी व शिवीगाळी करून तुला काम कसे मिळतो ते पाहतो, तुला मी अधिकाऱ्यांना सांगून डिस्क्वालिफाईड करणार अशी दमदाटी केली. त्यानंतर मी तेथून निघून आलो. दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मी महानगरपालिका कनिष्ठ अभियंता दीपक कुंभार यांच्या समवेत सोलापूर महानगरपालिका येथे त्यांचे विभागीय सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्याकडे M I D C Solapur येथील वर्क ऑर्डरची निविदा मंजूर आली अगर कसे हे पाहण्यासाठी गेलो असताना तेथे मनीष काळजे सोबत असणारा इसम राजेंद्र कांबळे हा तेथे हजर होता. त्याने मनीष काळजे यांना मी येथे आल्याचे फोन करून सांगितले. त्यावरून मनीष काळजे व त्याचा ड्रायव्हर व एक अनोळखी साथीदार असे तेथे आले. त्यावेळी तो माझ्याशी, पेंटर साहेब तसेच कुंभार साहेब यांच्याशी कामाबाबतीत चर्चा करू लागला. चर्चेदरम्यान मी त्यांचे ऐकत नाही याचा राग येऊन त्याने मला दोन्ही हाताने माझ्या तोंडावर चापटा मारल्या. त्यावेळी दीपक कुंभार यांनी मनीष काळजे यास ऑफिसमध्ये काही करू नका असे म्हणून बाजूला केले. त्यानंतर मनीष काळजे यांनी तू एम I D सीचे ड्रेनेजची निविदा काढून घे किंवा प्रोटोकॉलप्रमाणे मला दे असे म्हणून तुला अख्ख्या या सोलापुरात राहू देत नाही अशी धमकी दिली. मी त्यास पुन्हा नकार दिला असता मनीष मनीष काळजे यांनी त्याच्या सोबतच्या ड्रायव्हरने मला शिवीगाळी करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. म्हणून मनीष काळजे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.